नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजमध्ये आपले स्वागत. बातमी आहे नगरसूल, तालुका येवला येथून. गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाची कौतुकाची थाप. नगरसूल, तालुका येवला येथील स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार समारंभ नगरसूल येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी इयत्ता दहावी व 12वी इयत्तेत प्रथम क्रमांक मिळविलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. इयत्ता दहावीत 95.4% गुण मिळवून न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयात प्रथम आलेल्या साहिल रघुनाथ गाडेकर, तसेच इयत्ता 12वी कला शाखेत प्रथम आलेली भाग्यश्री अमित भगत 74.83%, तसेच सायन्स विभागात प्रथम क्रमांक मिळविलेल्या प्रथमेश अविनाश सानप 82.50%, तर किमान कौशल्य विभागात प्रथम क्रमांक मिळविलेल्या सिद्धी बापूसाहेब सोनवणे 72% यांचा यावेळी शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष गंगाधर मोकळ, उपाध्यक्ष बाबुराव निकम, संघाचे निमंत्रित सदस्य व नगरसूल शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचे सरचिटणीस प्रमोददादा पाटील, संघाचे सचिव जनार्दन पुंड, सहसचिव नाना मोरे, कोषाध्यक्ष सिद्धार्थ पठारे, सुधाकर सुरासे, सुभाष अनर्थे, एकनाथ पवार, काशीनाथ रावते, बळवंत थोरात, पंडितराव बोडारे, सोपान खैरनार, जनार्दन बोराडे, सुरेश कमोदकर, श्रावण झालटे, सदाशिव पैठणकर, लहानू पैठणकर, यशवंत कुडके, हरिभाऊ जाधव आदी उपस्थित होते. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
मिळवतो तो खरा पुरुषार्थ करून दाखवतो. तेव्हा गीतेमध्ये भगवंताने सांगितलेल्या ज्ञानाच्या बाबतीत नाही ज्ञानेन सदृश्यम पवित्रमिह विद्यते. ज्ञानाशिवाय माणूस पवित्र होत नाही, ज्ञानाशिवाय माणूस शोभून दिसत नाही. आणि मग असं हे ज्ञान मिळवण्यासाठी आपल्याकडे खूप साधनं आहेत, गावामध्ये शाळा आहेत, गुणीजन आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आहेत. त्याचा या नवीन पिढीनं अवश्य वापर करणं गरजेचं आहे आणि ती करत आली आहे, ते करतीलच अशी अपेक्षा आपण धरू. आणि पुनश्च एक वार या प्रथम क्रमांकाने आलेल्या चारही विद्यार्थ्यांचं मी आपणा सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो, त्यांच्या वाटचालीस शुभेच्छा देतो.
विद्यार्थ्यांचा सत्कार केला, अभिनंदन केलं, तो आनंदाचे. पण मूळ जी संस्थाचालक आणि शिक्षक वर्ग यांचाही आपण इथं धन्यवाद व्यक्त केला पाहिजे. त्यांचंही मार्गदर्शन फार मोलाचं ठरलेलं आहे. त्यामुळेच विद्यार्थी एवढ्या गुणवत्तेपर्यंत पोहोचलेले विद्यार्थ्यांसोबत संस्थाचालक व सर्व शाळेतील शिक्षक वर्गाचं देखील आपण धन्यवाद व्यक्त करूया. धन्यवाद.
20 ते 28 शिक्षकाची पदं रिक्त आहे, ते भरण्यासाठी ह्या आचारसंहितेच्या सगळ्या गरफड्यामध्ये आपण कर्मचारी उपलब्ध करू शकत नाही, तरी राहिलेल्या कर्मचाऱ्यांच्या हातून मुलांना चांगलं मार्गदर्शन करून गुणवत्ता संपादन करण्याचं काम संस्था करत आहे. अजूनही रिक्त जागा पूर्ण भरल्यानंतर पुढच्या वेळेस अजूनही गुणवंत विद्यार्थी तयार करण्यासाठी आमची संस्था प्रयत्नशील राहील, याची तुम्हाला ग्वाही देतो.
तुम्ही आम्हाला इथं सत्कारासाठी बोलवलं. श्री स्वामी समर्थ तुमची जे ज्येष्ठ नागरिक संस्था आहे त्यांनी आम्हाला बोलवलं सत्कारासाठी, त्यांचे मी खूप खूप आभार मानतो. आणि खरं सांगायचं म्हटलं तर शाळेने आमच्यासाठी खूप केलेलं आहे. जसं मी पाचवीपासून इथं आलो आहे तसं याच शाळेत आहे. शाळेच्या शिक्षकांनी, सरांनी वगैरे सगळ्यांनी मला खूप खूप मार्गदर्शन केलं, चांगलं उत्तम यशाची स्वप्न दाखवले.
प्रत्येक शिक्षकांनी मला चांगलं सहकार्य केलं आणि चांगलं मन लावून शिकवलं त्यांनी आणि मी चांगलं मन लावून शिकलो.
हा, हे महत्वाचं.
पहिले सगळ्यांचं धन्यवाद, तुम्ही मला म्हणजे इथं सत्काराला बोलवलं.
त्याच्याकडे पाहू नका म्हणजे व्यवस्थित.